जे माझ्या घराचा खेळ करते ते आहे त्यांचं कसं ग. तर आई मला म्हणते ती बघणारा किंवा करणारा वर आहे. एक ना एक दिवशी उशिरा का होईना पण ती करतो, न्याय करतो, पण तोपर्यंत कट काढावा लागतो. लय वाईट वाटतं, पण कसं आहे आज आनंद पण वाटतोय, कारण की यायचं आहे घरी. भलं मला काय पण बोलू दे त्यांनी, पण आज घरी येणार आहे. तर पोरं सुद्धा आज सकाळी लय खुश होती की पप्पा मम्मी आज घरी यायचं इथं. आम्हाला म्हणल्या ते आज घरी येतो, तू काय म्हणू नको, आम्ही शाळेत नाही असतो, गपचूप बस. नमस्कार सगळ्यांना, माझ्या बहिणींना, भावांना. तर आज एक आनंदाची पण गोष्ट आहे आणि भेण्यासारखी पण एक गोष्ट आहे. तर काय गोष्ट आहे, गोष्ट नाही, ही हकीकतच आहे, खरंच आहे. आज यायचा आहे नवरा, आनंद वाटतोय यायचा इथं म्हणून शिना, आणि भ्या वाटतंय धिंगाणा काय करतेल त्याचा. म्हणजे बघा की भ्या पण वाटतंय, आनंद पण वाटतंय, पण त्यांना नाही ती कळणार. त्यांना काय वाटणार, मी जोपर्यंत घरी नव्हतो तोपर्यंत ही सगळी आनंदात होती, पण आनंदात कोणच नसतं. त्यांना एक माझी गरज नसेल, पण मला त्यांची गरज आहे. किती जर केलं तर ते आज जायचं, मी त्यांची आहे, दोन लेकरं आहेत, ती आयुष्याचा जोडीदार आहे. किती जरी भांडलं, किती जरी बोललं, अशी सोडून जात नसते ती एकामेकाला. काय राग वैताग असतो, नाही म्हणत नाही मी, पण एवढा राग की सगळं स्वतःच खरं आणि दुसऱ्याचं खोटं. जसं आपण वागतोय तसं जरी आपल्याला वागू दिलं नाही की आपण जे आपल्याला मनाला वाटेल ते आपण करतोय, जसं आपल्याला वाटेल तसं आपण करतोय. भ्या तर कुठल्या गोष्टीचं नाहीच. काय केल्यानंतर ना काय होईल, मागं काय होईल काय नाही, आपल्या मागं पण दोन विचार करणारी आहे ती. ह्याचा ह्यांनी कधीच विचार केला नाही आणि हिथून पुढं करतेल ह्याची मला अपेक्षा पण नाही. पण कसं आहे बघा की आज मला बरं वाटायला लागलंय जरा की आज ह्यांनी घरी यायचं इथं. पोराशींना म्हणलं घरी यायला लागलोय, मी किती फोन केला पण एक फोन उचलला नाही. म्हणायचं तरी मी इथं हाय तिथं नाही. अजून घरी आल्यानंतर काय ना काय कुरळी काढून चालू करणार आहे बघा, काय ना काय. कारण की घरी आलं माझ्या संग नीट बोलायचं बोलणारच नाही तर, कारण की म्हणणार तर तुझ्यामुळंच मी घरी सोडून गेलो हे 2-3 दिवस असो किंवा 4 दिवस असो, पण ह्या 2-4 दिवसात किंवा 4 दिवसात काय झालंय काय नाही यांना माहित आहे. आम्ही कुठं हुडकलं, काय केलं काय नाही, लेकरांनी काय केलं. आता म्हणणार आहे तर तुम्ही चांगलं चुंगलं करून खाल्लं, मी घरी नसेल तेवढं तुम्हाला बरं आहे.
किती पण जीव तोडून सांगितलं तर कळणार नाही त्यांना. मी पण आता बसली हवा, स्वयंपाक ही केला, इथं जात अजून राडा उचलला नाही, तिथंच आहे. टोपलं पण बाबा तिथंच आहे. लेकरं जेवण करून शिना डबं घेऊन गेली. आता आपलं चालूच झाली हिथनं दुटी. बाहेरचं जित्राबाचं घरातलं जिथल्या तिथं सगळी कामं पडली ती पटापटापटा करून घ्यावं लागते. कारण की किती जरी उशीर बसलं तर शेवटी मलाच करायचं आहे. मग कशाला उशीर करायचा आहे का नाही? आज म्हणते जरा घर ही पुसून घ्यावं, बाहेरचं पण सारवून सुरवून काढावं, पण शरीर साथ देत नाही माझं. काम काम किती करायचं काम, त्यात मन का साथ देत नाही. मस्त काम लय करू वाटतंय पण मन का साथ देत नाही माझा, मी तरी काय करणार. मित्रांनो, ह्या 2-3 दिवसात 4 दिवसात लय टेन्शनमध्ये होती मी, लय म्हणजे लय टेन्शनमध्ये. अक्षरशः इतकं वाईट वाटायचं. टेन्शन असो आपलं दुःख असो सरळ आपल्या मागलं वाटतं माझं पण सगळं चांगलं असावं, कशाची अपेक्षा नाही आपल्याला. फक्त माझी लेकरं चांगली शाळा शिकून चांगलं खाऊन पिऊन दणदणीत राहिली का नाही, काय नाही बघा टुकरीला टेन्शन मग माझ्या. पण हायच किंवा हसू, आपलं धड नसलं की हसूच असतं बघा, तुम्ही काय पण म्हणा. ज्यावेळेस आपलं नीटनेटकं असतं तेव्हा कोण आपल्यावर हसत नसतं, आणि जरा काय आपलं बिघडलं की आपल्यावर हसणारी लय असते ती, आपल्याला येड्यात काढणारी, आपल्याला येडं हाय म्हणणारी लय असते ती. मला म्हणते ती तू भांडती बोलती नवऱ्यासंग म्हणून नवरा गेला. बरं गेला पण असं मी मी बोलती म्हणून शिन आजपर्यंत का गेलं नाही तर, आजपर्यंत का गेलं नाही तर? अहो कशाच नाही कशाच ह्यांना निमित्त लागतं बोलणाऱ्याला, काय तर थोडं निमित्त लागतं, मग ते बोलायला चालूच झालं त्यांचं. पण आम्ही कसं कसं रेटतोय, कसं कसं सुचतोय त्यांना माहित आहे का नाही? बोलली काय ती उचलली जीभ लावली टाळ्याला, असं काम आहे. अहो काम कोण पण वाटून घेतं, काय काम जास्त पडलं ना कुणीही वाटून घेतं, पण ज्याच्यावर वेळ येते, ज्याच्यावर दुःख असतं ती ज्याचे ती ज्याचे तेच उचलू शकतं या, कोण पण नाही. फक्त त्या परिस्थितीत त्याला आधार देणं, तोंडानं नीट बोलणं ही लय मोठा आधार असतो. आणि नाही कोणाचा आधार नसला तर माझ्या आईचा मला लय आधार आहे, माझ्या भावाचा मला लय आधार आहे, आणि मेन माझ्या पोरांचा लय आधार आहे. ती कुठं खोचू देत नाही ती मला, ती मेन माझी ताकद आहे. एक दोनची माझी लेकरं आहे ती ना, ती मेन माझी ताकद आहे.
बोलू द्यावं, पण इतकं पण नको की एखाद्याच्या काळजाला लागावं. अपमान कशाला म्हणते ते ही मला चांगलं माहीत आहे, कारण की मी त्यातनं गेले. पण अपमान जे करतं का नाही त्याच्यावर पण एक ना एक दिवशी वेळ येते. त्याच्यावर चढ माणूस त्याला भेटला का नाही त्याच्यावर वेळ ज्यावेळेस येते ना त्यावेळेस त्याच्या ध्यानात येतं. पण कसं ध्यानात तर येणार सांगा की? त्याची त्याला म्हणजे समज असेल किंवा जाणीव असेल की बाबा कोण तर आपला अपमान करतंय. गर्विष्ठ माणसासनी कितीही बोला काही उपयोग नाही. तुम्ही माणसाला कळत आहे तो कोणाबद्दल बोलते कोणाबद्दल नाही. हाय ती ज्याने काय माझ्या प्रपंचाचं वाटोळ केलं, माझ्या लेकरा बाळाच्या तोंडातनं घास काढलं, माझ्या नवऱ्याला घरातून नेलंय, त्यांच्यासाठी मी बोलते. काय मिळणार आहे सांगा तुम्हाला? एवढा आमचा खेळ करताय, काय मिळणार आहे? हां, ती म्हणते ती म्हणजे माझ्या नवऱ्याला म्हणते ती करून करून काय करणार आहे ती. मी माझ्या नवऱ्याला नाही काय करणार, पण तुमची माझी जर सहनशक्ता जर संपली का नाही मग मी काय करीन तुमचं मला सुद्धा माहिती नाही. आम्ही आमच्या परिस्थितीत कसं आहे कसं नाही तसं आमच्या आम्हाला राहून दे. तुम्ही मोठी तुमच्या घरची, आम्ही तुम्हाला म्हणलंय का बाबा ना आम्हाला एका टायमाला भाकर नाही द्या म्हणलंय नाही. पण तुमच्यासारख्यांना बोलायचं किंवा तुमच्यासारख्यांपाशी मदत मागायणार कधीच नाही. मी मी तर नाही, माझी लेकरं तर मग बोलूच ना. ती तोंडाकडे सुद्धा बघत नाही ती त्यांच्या. एवढी एवढी लेकरं आहे ती माझी, त्यांना सुद्धा समजते की तुम्ही काय आहे लेवलची माणसं की एखाद्याच्या घराचं वाटोळं करताय तुम्ही. वाईट वाटतं मला सुद्धा बोलू वाटत नाही त्यांना वाईट, पण ही माणसं अशी करते ती एखाद्याच्या घराचं भाग वाटोळं करते ती. काय कारण की त्यांची घर ताजी होते ती हो. आपली घरांचं वाटोळ केलं की त्यांची घर ताजी होते ती. मग कसं वाटोळ करायचं? हे असं न्यायचं, खायला प्यायला घालायचं. मग इकडे ह्यांची कशी का हाल होईना तर ही कशी का जगना ती? ही एक ती एक सांगायचं, मग ती तसंच आहे एक त्यात. राणी तू जित्राबाई तू काय ठेवत नाही, तिथनं हलून जावा, चालूच होतंय. मग परत आम्ही काय करणार आहे? वरड वरड वरडणार आहे आणि इथंच थांबणार आहे. खेळ व्हायच ती होणार आहे, कालवा व्हायच ती होणार आहे, त्रास व्हायच ती होणार आहे. ते देवाला माहिती कवा मागलं सरणार आहे. खरंच बायचं जीवन म्हणजे लय अवघड आहे बरं का. आईबापाच्या नावासाठी जिथं दिलंय तिथंच मरावं लागतंय.
आपलं आतडं आपल्या लेकरा बाळात निघत, पण आपल्या मनाला किती वाईट वाटतंय किती नाही हे कधीच कुणाला कळत नाही. जर राग वैताग आला आपण आपल्या आईला सांगायला गेलो, ती अजून काळजी करत बसणार, माझ्या लेकराचं रोजच असं आहे. कसलं नशीब माझ्या पुरीचं आहे का नाही? आई तर एक दिवशी म्हणली नसती तू माझ्या पोटात आली तर बरं झालं असतं, तुझं हालन ती तुझी लेकरांचं आणि हे ना बघू वाटत नाही म्हणली. आणि काय अशी जरी तुझ्यावर वेळ वाईट येणार नाही म्हणली, आज ना उद्या तुझं सरळ तुझ्या मागं काय भोग असत्याला म्हणली, सरल्यावर होईल म्हणली, पण तुला तिथंच राहावं लागेल. मी नाही, मी येत नाही म्हणलं आई कुठं, आणि कुठं जात पण नाही, मी इथंच थांबते. पण जे माझ्या घराचा खेळ करते ते आहे त्यांचं कसं ग. तर आई मला म्हणते ती बघणारा किंवा करणारा वर आहे, एक ना एक दिवशी उशिरा का होईना पण ती करतो, न्याय करतो, पण तोपर्यंत कट काढावा लागतो. लय वाईट वाटतं, पण कसं आहे आज आनंद पण वाटतोय, कारण की यायचं आहे घरी. भलं मला काय पण बोलू दे त्यांनी, पण आज घरी येणार आहे. तर पोरं सुद्धा आज सकाळी लय खुश होती की पप्पा मम्मी आज घरी यायचं इथं, आम्हाला म्हणल्या ते आज घरी येतो, तू काय म्हणू नको, आम्ही शाळेत नाही असतो, गपचूप बस.